नमस्कार मित्रांनो, RCF म्हणजे राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स लिमिटेड एक गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची संस्था आहे. Indian central public sector undertaking याची जो खूप मोठी अशी संस्था जी मिनिस्ट्री ऑफ केमिकल्स अँड फर्टिलायझर्सच्या अंडर काम करते. त्याच्यामध्ये 16,993 करोड रुपये त्यांचा टर्नओव्हर होता 2025मध्ये आणि net income 680 crore. Number of employees 2556 होते जुलै 2023मध्ये ऑब्विसली. आणि तर अशा या RCFमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर संधी, मला वाटतं जवळजवळ 100च्या आसपास रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत चांगल्या प्रकारच्या. त्याच्याबद्दल थोडी आपण माहिती जाणून घेणार आहोत. हे जे त्यांचं मेन पेज आहे, त्याच्यामध्ये Advertisement for Special Recruitment Drive हा जो ही जी हे जे आहे ते जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपण या पेजवर येतो. Advertisement for special recruitment drive for backlog vacancies for the post of MT, three post MT marketing, three post Mumbai, Trombay, Thal and area offices, pan Indian recruitment for other post. या बॅकलॉग वॅकन्सी फक्त सहाच आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या ज्या अदर पोस्ट आहेत त्या पण अतिशय महत्त्वाच्या आहेत. याची कमेन्समेंट ऑफ ॲप्लिकेशन ही 31 मेला झालेली आहे आणि 16 जूनपर्यंत आपण संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अप्लाय करू शकतो. अप्लाय ऑनलाईनची क्लिक ही आहे. इकडे क्लिक केलं की आपण शेवटी बघणार आहोत, हे पेज ओपन होतं, तिकडे आपल्याला रजिस्टर करायचं आहे. त्यानंतर हे सगळे अनेक्शर आणि त्यांनी जे ॲडव्हर्टिजमेंट त्याच्यात दिलेले आहेत. ॲडव्हर्टिजमेंट क्लिक इकडे केलं की आपल्याला फाईल ओपन होते. ही फाईल ओपन होते आणि बाकीचे अनेक्शर जे सर्टिफिकेट तुम्हाला सबमिट करायचे असेल त्यानुसार याचा जो फॉर्मॅट आहे तो त्यांनी दिलेला आहे. जेव्हा आपण या डिटेल ॲडव्हर्टिजमेंटवर जातो तेव्हा सुरुवातीला त्यांनी ते बॅकलॉगचे जे होते तीन, ते बेसिकली यांचे दोन लोकेशन, ट्रॉम्बे आणि थळ. थळ म्हणजे अलिबागच्या शेजारी. तर याच्यामध्ये ऑफिसर फायनान्स ग्रेड 10 वेकन्सीज आहेत. त्यांना CA किंवा काय केलं त्यांनी, हे जे आहे सेकंड कॉलम जो आहे हा, त्याच्यामध्ये डिसिप्लिन आणि नेम ऑफ the post दिलं आहे आणि क्वालिफिकेशन रिक्वायरमेंट जी आहे ती एक्स या कॉलममध्ये आहे. नंबर ऑफ वॅकन्सीज तीन कॉलममध्ये आहेत आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन त्यांनी रिझर्वेशन वाईज दिलेलं आहे. तर ऑफिसर फायनान्स C1 grade 10 vacancies आहेत. CA किंवा CMA candidates apply करू शकतात किंवा 2 year full time MBA प्रोग्रामवाले पण करू शकतात, MMSवाले करू शकतात. अशा प्रकारे MCom पण करू शकतात. अशा प्रकारे हे आणि मिनिमम पर्सेंटेज 60% असलं पाहिजे आणि मॅक्सिमम एज जे आहे ते upper age limit as on 1 February 2025 unreserved किंवा EWS कॅटेगरीमध्ये 34 वर्षापेक्षा जास्त नसावं. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. हे जे त्यांनी प्रत्येक ठिकाणी दिलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. Post qualification online inline experience minimum 2 वर्षाचा असला पाहिजे. त्या आपण जे आता पाहिलं त्याच्यामध्ये knowledge of SAP FICO module desirable. आता दुसरी जी पोस्टिंग केली दिलेली आहे, management trainee boiler includes backlog, तीन पाच पोस्ट आहे त्याच्यामध्ये आणि पाच पोस्टमध्ये रेग्युलर किंवा फुल टाईम 4 इयर 4 वर्षाची degree chemical, petrochemical, mechanical, instrumentation, electrical डिसिप्लिनमध्ये चालू शकेल ते अप्लाय करू शकतात. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर 3 वर्ष रेग्युलर आणि फुल टाईम इंजिनिअरिंग ग्रॅज्युएशन केलेलं असेल केमिकलमध्ये.
अनुभवाचा जो आहे, minimum candidate should have secured minimum 60% आणि अनुभवाचं त्यांनी अनुभव जो आहे, valid boiler operation engineering BOE certificate असलं पाहिजे, बॉयलर प्रोफिशियन्सी सर्टिफिकेट असलं पाहिजे. अशी त्याची डिटेल्स आहेत. त्यानंतरची जी पोस्ट आहे ती पण अगेन मॅनेजमेंट ट्रेनिंग मार्केटिंग, तीन बॅकलॉगच्या पोस्ट शिल्लक आहेत. याच्यामध्ये MBA MMS MBA Agri Business and Development, MBA Agri Business and Management, MBA Agriculture या डिग्री चालतील. त्याचबरोबर तुम्ही जर रेग्युलर इंजिनिअरिंग किंवा ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट असाल तरी पण चालू शकेल. 2 वर्षाचा full time regular post graduate diploma in business management केला असेल तरी पण चालू शकेल. त्यानंतर ॲग्रिकल्चर 2 वर्षाचा full time MBA specialization in agri business management, agri business and management, agriculture marketing चालेल. मॅक्सिमम एज हे 1 फेब्रुवारी 2025 रोजी 32 वर्षापेक्षा जास्त नसावं. त्यानंतरची पोस्ट आहे management training chemical, full time 4 year degree in chemical engineering, chemical technology, petrochemical engineering, petrochemical technology चालू शकेल. त्यानंतर याच्यामध्ये मिनिमम पर्सेंटेज 60% असलं पाहिजे. अप्पर एज लिमिट हे 1 फेब्रुवारी 2025 रोजी 32 वर्ष असावं. अशा प्रकारचे मॅनेजमेंट ट्रेनिंग मेकॅनिकल सिमिलरली प्रत्येक मॅनेजमेंट ट्रेनिंग एन्व्हायरमेंट एक व एक जागा शिल्लक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी एज्युकेशन क्वालिफिकेशन डिटेल्स दिलेले आहेत. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे तो आहे, पुढची संधी आहे मॅनेजमेंट ट्रेनिंग इलेक्ट्रिकल तीन पोस्ट, त्यानंतर मॅनेजमेंट ट्रेनिंग इन्स्ट्रुमेंटेशन तीन पोस्ट, त्यानंतर मॅनेजमेंट ट्रेनिंग सिव्हिल पाच पोस्ट, त्यानंतर मॅनेजमेंट ट्रेनिंग सेफ्टी याच्यामध्ये एक एक पोस्ट अवेलेबल आहे. याच्यामध्ये केमिकल इंजिनिअरिंग, पेट्रोकेमिकल इंजिनिअरिंग किंवा केमिकल टेक्नॉलॉजी याच्यामध्ये इंजिनिअरिंग चालू शकेल. त्याचबरोबर पुढची जी पोस्ट, 3 वर्षाचा रेग्युलर किंवा full time BE BTech graduate in fire and safety discipline तो पण चालू शकेल. 55% मार्क्स मिनिमम असले पाहिजेत. हे तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल. मॅनेजमेंट ट्रेनिंग मटेरियल 19 सीट्स आहेत. Chemical, petrochemical, chemical technology, mechanical engineering, electrical, electrical and power engineering, electrical power engineering, instrumentation, instrumentation technology, instrumentation control engineering याच्यामध्ये भाग घेऊ शकतात. त्यानंतर मॅनेजमेंट ट्रेनिंग इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग याच्यामध्ये 4 वर्षाचं इंजिनिअरिंग असली पाहिजे, इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग ट्रेनिंग. बाकीच्याचं पण PG पण चालेल, डिप्लोमा इन इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग पण चालेल, diploma in industrial engineering and management पण चालेल, ऑपरेशन रिसर्च पण चालेल. मग अशा प्रकारे या सगळ्या अप्पर एज लिमिट हे 27 वर्ष असलं पाहिजे 1 फेब्रुवारी 2025 रोजी. त्यानंतर पुढची पोस्ट आहे officer secretarial E1 E2 grade. याच्यामध्ये full time post graduate 3+2 in any discipline from university recognized by UGC or AICTE. आठ वेकन्सीज आहेत.
त्यानंतर याची पुढची जी पोस्ट आहे ती आहे, खूप मोठी अशी ॲडव्हर्टिजमेंट आहे, मॅनेजमेंट ट्रेनिंग HR 1, मी डिटेलमध्ये जात नाही. मॅनेजमेंट ट्रेनिंग ॲडमिन 2. त्यानंतर या सगळ्या एवढ्या सगळ्या अपॉर्च्युनिटीज त्यांनी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे abbreviations, disable category, disability category आणि टाईप ऑफ डिसेबिलिटी ॲब्रिवेशन्स दिलेले आहेत. त्यानंतर महत्त्वाचा जो मुद्दा तुम्हाला मला सांगायचा होता, त्याच्यामध्ये रिझर्वेशन्स हे गव्हर्नमेंट नॉर्मनुसार असतील, कारण RCF ही सेंट्रल गव्हर्नमेंटची पब्लिक एंटरप्राइज आहे. ॲप्लिकेशन फी ₹1000 असणार आहे आणि त्याच्यामध्ये 1000 plus bank charges plus applicable GST असणार आहे. SC, ST, PWBD, XM, female कॅटेगरीसाठी application fee भरण्याची गरज नाही आहे, त्यांना एक्झाम्शन मिळालेलं आहे. Nature of job for management training officer, याचे जे RCFचे दोन ऑपरेशन्स आहेत, थल अलिबाग आणि ट्रॉम्बे मुंबई. त्याचबरोबर त्यांचा नॅशनल भारतामध्ये मार्केटिंग नेटवर्क आहे. त्यामुळे त्यांचं पोस्टिंग जे आहे ते कोणत्याही थल किंवा ट्रॉम्बेमध्ये होऊ शकतं किंवा एरिया ऑफिसमध्ये होऊ शकतं किंवा भारतभरामध्ये कोणत्याही मार्केटिंग ऑफिसमध्ये होऊ शकतं, कंपनीच्या गरजेनुसार आणि सोयीनुसार. Job requires working in rotating shifts, including the night shift, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. फिजिकल फिटनेस हा चांगला असला पाहिजे यासाठी. तुमचं जे प्रोव्हिजनल सिलेक्शन झालं तर तुम्हाला मेडिकल आणि फिजिकल फिटनेस स्टँडर्ड जे आहेत त्याची सर्टिफिकेट एक्झाम तुम्हाला पास करावी लागेल, टेस्ट. मॅनेजमेंट ट्रेनिंग पगार जो आहे तो सुरुवातीला ₹60,000 प्रति महिना असेल आणि फिक्स अलाउन्स जो तुमचा आहे तो ₹5,000 तुम्हाला मिळेल towards lodging, boarding and local travelling allowance, TA, DA while on tour as per existing policy. After successful completion of one year, you will be absorbed in A1 grade. तुमचं सक्सेसफुल कम्प्लिशन झालं एका वर्षाचं ट्रेनिंग तर तुम्हाला 40,000 ते एक एक जो पे स्केल ऑफ पे आहे 40,000 डॅश 1,40,000, म्हणजे साधारण ₹83,880 पगार तुम्हाला महिन्याला सुरू होईल. एक वर्षाचं ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर पहिल्या वर्षी तो पगार हा ₹60,000 असेल, प्लस ₹5,000 हा फिक्स्ड अलाउन्स. त्यानंतर ऑफिसर E1 grade जो होता त्याला हे ₹83,880 पगार देण्यात येईल. त्याबरोबर ऑफिसर E2 grade जो आहे त्यांचा पगार मात्र ₹1,04,850 असेल. सिलेक्शन प्रोसेसमध्ये ऑनलाईन टेस्ट आणि पर्सनल इंटरव्ह्यू होतील. ऑनलाईन टेस्टचे लोकेशन्स जे सेंटर्स जे आहेत ते Bhopal, New Delhi, NCR, Lucknow, Hyderabad, Bengaluru, Chennai, Guwahati, Kolkata, Mumbai, Navi Mumbai, Thane, MMR region, Nagpur. राज्यभाषा या हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये आपल्याला देता येईल. हे जे लोकेशन्स आहेत ते चेंज होणार नाहीत. त्यानंतर या ऑनलाईन टेस्टनंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. 1:7 रेशो असेल, म्हणजे जेवढ्या वेकन्सीज आहेत इंटू 7, म्हणजे 10 वेकन्सी असतील तर 70 म्हणजे 10 वेकन्सी असतील तर 70 मुलांना इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल. हा महत्त्वाचा पॉईंट तुम्ही लक्षात घेतला पाहिजे. ऑनलाईन टेस्टमध्ये दोन पार्ट असतील. ऑनलाईन टेस्ट 90 मिनिटांची असेल. त्यामध्ये डिसिप्लिन रिलेटेड आणि ॲप्टिट्यूड रिलेटेड असे दोन पार्ट असतील. टोटल नंबर ऑफ क्वेश्चन्स 100 असतील. त्यातले 50 प्रश्न हे mix of course curriculum of qualifying degree or relevant qualification. त्याचबरोबर 2 मार्काचे प्रश्न असतील. 50 बाकीचे जे प्रश्न आहेत ते general English, quantitative aptitude, reasoning and general knowledge and awareness of, याच्यामध्ये प्रत्येक मार्काचे 50 प्रश्न असतील. म्हणजे साधारण 75 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत 90 मिनिटामध्ये. ऑनलाईन टेस्टची जी एक्झॅक्ट डेट आहे ती तुम्हाला RCFच्या वेबसाईटवरून समजली जाईल. त्याचबरोबर तुम्ही अप्लाय कराल, त्यामध्ये जो ईमेल ID तुम्ही मेन्शन कराल त्याच्यावर पण पाठवली जाईल. याच्यामध्ये बाकी सगळे डिटेल्स तुम्ही वाचल्यानंतर लक्षात येतील. कॅन्डिडेट्स रिपोर्टिंग, आयडेंटिटी व्हेरिफिकेशन वगैरे, scrutiny verification stage, verification stage 2, merit list and shortlisting, online document upload, communication, pre interview document scrutiny, त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. चुकीची माहिती देऊ नका. पर्सनल इंटरव्ह्यू झाल्यानंतर फायनल सिलेक्शन जे आहे, पर्सनल इंटरव्ह्यूसाठी जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर तुम्हाला to and fro 3 tier AC train किंवा बस फेअर दिला जाईल. मेट्रो ट्रेन्स ओनली, हे लक्षात घ्या. फायनल सिलेक्शनमध्ये तुमचं जे मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल त्याच्यामध्ये वेटेज जे आहे ते ऑनलाईन टेस्टच्या मार्क्सला 80% वेटेज आणि पर्सनल इंटरव्ह्यूला 20% वेटेज देण्यात येईल. अशा प्रकारे तुमचे फायनल मेरिट लिस्ट सुरू तयार करण्यात येईल. त्यानंतर प्री एम्प्लॉयमेंट मेडिकल एक्झाम होईल. त्याच्यामध्ये physical examination, audiometry, electrocardiogram, vision test, eye test, pathology investigation, blood and urine, X-ray chest, PA view, lung function test, height and weight, body mass index etcetera. या प्रकारे RCFचे मेडिकल ऑफिसर तुमची टेस्ट घेतील. त्यामध्ये सिलेक्शन झाल्यानंतर तुमच्या ऑनबोर्डिंगचे प्रोसेस सुरू करण्यात येईल. अप्लाय कसं करायचं याच्यामध्ये डिटेल्स दिलेले आहेत. जे काही डॉक्युमेंट्स आपल्याला स्कॅन करून अपलोड करायचे ते कशा प्रकारचे स्कॅन करायचे, त्याची फाईल साईज काय असावी वगैरे सगळ्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन जे आहे ते आपण मगाशी पाहिलं. आपण इकडे क्लिक केल्यानंतर अप्लाय ऑनलाईन इकडे क्लिक केल्यानंतर हे पेज ओपन होतं. तुम्ही जर ऑलरेडी लॉग इन केलेलं असेल IPBS ऑनलाईनवर तर तुम्हाला इथे डायरेक्ट लॉग इन करता येईल. जर लॉग इन नसेल तर तुम्हाला रजिस्टर करावं लागेल आणि रजिस्टर केल्यानंतर आपण जेव्हा click here for new registration करतो, हे आपण बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे. Basic info, photo and signature, details, preview, upload all the documents and payment, असं हे सिम्पल प्रोसिजर असतो. अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करू शकता. पेमेंट ऑफ फीज कशी द्यायची ते पण दिलेलं आहे. त्याचबरोबर प्रोसिजर फॉर अपलोडिंग डॉक्युमेंट्स खूप डिटेलमध्ये त्यांनी दिलेलं आहे. जवळजवळ 67 पेजेसची <laughs> त्यांची ॲडव्हर्टिजमेंट आहे. गिल्टी ऑफ मिसकंडक्ट तुम्ही असाल तर तुम्हाला किंवा अनफेअर मीन्स तुम्ही वापरलेत तर त्याची पिनल ॲक्शन तुमच्यावर घेण्यात येईल, तुमचं कॅन्डिडेचर रिजेक्ट होईलच. तुम्हाला जर बाकीचे जे डिटेल्स त्यांनी दिले, जनरल इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत.
तुम्ही फायनल इयर ऑफ ग्रॅज्युएशन करत असाल तर ते तुम्ही पण अप्लाय करू शकता, जेणेकरून फक्त याच्यामध्ये अट अशी आहे की तुम्ही जेव्हा जॉईन कराल तेव्हा तुमचं फायनल सर्टिफिकेट किंवा फायनल मार्क लिस्ट तुमच्याकडे असली पाहिजे. ते जर नसेल तर तुमचं कॅन्डिडेचर बार करण्यात येईल, असं त्यांचा लिहिलेलं आहे. आता महत्त्वाच्या डेट्स जे आहेत ते 31 मेला 8 वाजता सकाळी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेलं आहे आणि ते 16 जून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत चालू राहील. त्याच्या आतमध्येच आपण लगेच इमिजिएटली केलं पाहिजे, जेणेकरून शेवटच्या क्षणाची वाट न पाहता आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन व्यवस्थितपणे करता येईल. ॲनेक्शर जे दिलेले आहेत त्यासाठी आपण इकडे ॲनेक्शरचे सगळे पूर्ण फॉर्मॅट्स दिलेले आहेत, टेम्पलेट्स दिलेले आहेत, त्यामुळे ते पण अवश्य पहा. अशा प्रकारे RCFमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी सरकारतर्फे उपलब्ध झालेल्या आहेत, त्याचा अवश्य लाभ घेतला पाहिजे आपण. आणि थळ आणि ट्रॉम्बे अलीबाग आणि मुंबईजवळ असल्यामुळे महाराष्ट्रातील मंडळींनी तर अवश्य भाग घेतला पाहिजे. जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, Subscribe करा, अजिबात विसरू नका. आणि यातल्या संधी जर तुम्हाला वैयक्तिकरित्या लागू होत नसतील तर तुमच्या मित्र, शेजारी पाजारी, सिनियर ज्युनियर, ओळखीचे सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून याचा फायदा जास्तीत जास्त मुलांना घेता येईल. धन्यवाद.